नमस्कार, Shutter's queenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आशा आहे तुम्ही सगळे खुश आहात आणि सुरक्षित आहात. मी आणि माझा आनंद यावरती मी आज बोलतीये. त्याचबरोबर माझा एक ट्रिपचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करतीये. प्रयत्न करतीये याच्यातून तुम्हालाही काहीतरी मिळेल. तुम्हीही प्रयत्न करा, काहीतरी सापडेल तुमच्या आनंदासाठी. आपल्यातील एकही व्यक्ती अशी नाही जिला आनंद नको आहे. प्रत्येकजण तो मिळवण्यासाठी प्रयत्नही करत असतो. नक्कीच प्रत्येकाची आनंदाची व्याख्या वेगवेगळी असू शकते. काहींचा आनंद हा भौतिक गोष्टींमध्ये असतो, काहींचा अध्यात्मामध्ये, काहींचा फिरण्यामध्ये. यामध्ये भौतिक आणि आध्यात्मिक दोघांचाही समावेश होतो. पण मी आणि माझा आनंद हा फिरण्यामध्ये आहे. सहा महिन्यातून एकदा तरी आम्ही अशा भेटतो, खूप भटकतो, गप्पा मारतो. फक्त एकच अट असते, कोणीही कौटुंबिक विषयावरती बोलायचं नाही. आपापल्या नोकरी व्यवसायातील गोष्टींवर, समस्यांवर, अनुभवांवर चर्चा नक्की होते, पण घरचे विषय आम्ही ठरवून टाळतो. आमच्यापैकी प्रत्येकीची एक वेगळी ओळख आणि एक वेगळं अस्तित्व आहे. त्याचबरोबर येणाऱ्या समस्याही वेगवेगळ्या आहेत. एखाद्या निवांत ठिकाणी निसर्गाचा आनंद घेत आम्ही त्या समस्यांवरती चर्चा करतो. पावसात मनसोक्त भिजायचं, पुन्हा एकदा लहान व्हायचं, कोसळणाऱ्या पावसाच्या आवाजाने एक विलक्षण आनंद घ्यायचा. हरवलेलं काहीतरी गवसल्याचा भास जेव्हा होतो ना, तो आनंद हा वेगळाच असतो. हे क्षण शब्दात मांडणं केवळ अशक्य आहे. इतकं की सुगंधी अत्तराचा सुवास कॅमेराबद्ध करणं. म्हणजेच थोडक्यात काय, या पावसाचा आवाज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकते, पण या मातीचा सुवास तुमच्यापर्यंत पोहोचवू नाही शकत. मी माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दाखवू शकते, पण माझा आनंद जो मनात लपलाय तो नाही तुमच्यापर्यंत पोहोचवू शकत. असो, आनंदाचा निरागस झरा आपल्या प्रत्येकाजवळ असतो. तो घ्यायचा कसा हे आपल्याला कळत नसतं. पण अशा जेव्हा तुमच्याच मानसिकतेच्या मैत्रिणी तुमच्या जवळ असतात ना, तेव्हा तो झरा ओसंडून वाहायला लागतो. मी स्वतःला खूप नशीबवान मानते. माझ्या भोवती खूप साऱ्या अशा उत्साही आणि आनंदी मैत्रिणी आहेत. त्या शाळेतल्या असू देत, कॉलेजमधल्या असू देत, कॉलनीतल्या असू देत किंवा कामाच्या ठिकाणच्या असू देत, मला नेहमीच त्यांची साथ मिळते. मला सारं जग फिरून बघायचं आहे. माझ्या कॅमेऱ्यात निसर्ग सौंदर्य कैद करायचं आहे. हे फक्त बोलून दाखवायचा उशीर, समोरून प्रश्न येतो, कुठं जायचं बोल. बस, सुख म्हणजे अजून काय असतं? हे बोलणारी स्नेहा म्हणजे माझ्यासाठी गॉड गिफ्टच आहे. आणि आम्हाला साथ देणाऱ्या या साऱ्याच जणी.
नोकरी, व्यवसाय सांभाळून विद्या, पूजा आमच्या आनंदात सहभागी होतात. कटकट करत, टीकाटिप्पणी करत आम्हाला हसवायचं काम करायला निशिताही मागे नसते. आणि आमच्यापेक्षाही आमच्यासोबत फिरायला पुढे असणाऱ्या श्रावणी, साई, वीरा, मायरा एक वेगळीच गट्टी जमते. आता आमच्या ओंजळीत असणारी ही फुलपाखरं काही दिवसांनी नोकरी, शिक्षणासाठी दूर निघून जातील आणि आमच्याकडे असतील त्यांच्या या सुंदर आठवणी. विषय थोडा गंभीर झाला, पण एक सांगायचं आहे, भरपूर प्रवास करायचा आहे, खूप भटकायचं आहे, प्रत्येकीला स्वच्छंदी आणि आनंदी आणि भरभरून जगायचं आहे. त्याचबरोबर जीवनात यशस्वीही व्हायचं आहे. खूप काही शिकायचं आहे, जमेल तितकं शिकवायचं आहे. तळपत्या उन्हात गुलमोहरासारखं सूर्यासमोर ताटमानेनं उभं राहायचंय. माझा आनंद यात आहे. आणि सामाजिक विषयावर बोलताना, अभ्यास करताना माझ्या आनंदाचा मला विसर पडू नये याचा प्रयत्न मी नक्की करत असते. म्हणूनच हा वेगळा विषय आणि वेगळा व्हिडिओ. मला वाटतं जीवनातील प्रत्येक क्षणाचा आपल्याला एक आनंद सोहळा करता आला पाहिजे. आम्ही आमच्या आनंदी क्षणांचा सोहळा नक्कीच करतो. तुम्ही करताय की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओ बघून किंवा माझ्या प्रवासाचे फोटो सोशल मीडियावर बघून मला बऱ्याचदा कमेंट येतात, किती फिरतेस, जरा घरी थांबत जा. <laughs> किती फिरतेस याच्यापेक्षा कुठे कुठे फिरतेस हे महत्त्वाचं आहे आणि कशासाठी फिरते. जबाबदाऱ्या टाळून फिरत नाही, जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी फिरते आणि त्यातून आनंद घेते. बघा तुम्हीही करून, नक्कीच आनंदाची अनुभूती तुम्हालाही आल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि हो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you so much.